भाजपाचे खरे टार्गेट हे मुख्यमंत्री शिंदे असल्याचा आरोप पटोले यांनी केलाय. जरांगे यांच्या आंदोलनाची एसआयटी चौकशी करण्याचे आदेश देऊन भाजपने मुख्यमंत्री शिंदेंवर निशाणा साधल्याचा दावा पटोलेंनी केलाय. तर तुम्ही भाजपची चिंता करू नका, तुम्ही तुमच्या घटक पक्षांची चिंता करा असा पलटवार भाजप आमदार niteshrane यांनी केलाय.
हे जे जरांगे पाटलावरची एस आय टीचं जे पूर्ण धागेदोरे कोणावर आहेत? ओ एस डी कोणाचा होता तिकडे जरांगेच्या संपर्कात? काय नाव होतं त्याचं? मंगेश चिवटे.
चिवटे.
ते काय चिवट चिवट करत होते तिकडे? आता हे एस आय टीचं निशाणा कोणावर आहे? ते इनडायरेक्टली भाजपनी एकनाथ शिंदेंना टार्गेट केलेलं आहे असं चित्र या एस आय टीच्या मागं दिसते आहे. जरांगे पाटील हे फक्त निमित्त आहे.
असं आहे की आता एस आय टीची चौकशी सुरू आहे, पण नाना पटोलेंना सांगेन की तुम्ही भारतीय जनता पक्षाची चिंता करण्यापेक्षा तुमच्या महाविकास आघाडीतले जे काही घटक पक्षाचे जे आमदार ज्यांच्या कारखान्यामध्ये त्या बैठका होत होत्या, जे जे सी बी त्यांच्यासाठी उभे करत होते ना, त्याबद्दल थोडी चिंता करा, आमची चिंता करू नका.